You're watching Ahmednagar City Channel.
लोकमाता आणि राष्ट्रमाता अहिल्यादेवी यांचे कार्य आदर्शवत आहे. त्यामुळे राज्यभरातील मुलींच्या वसतिगृहांना अहिल्यादेवींचे नाव दिले जाईल. तसेच सर्व शासकीय दस्तऐवजांमध्ये अहिल्याबाईऐवजी अहिल्यादेवी असा उल्लेख केला जाईल, अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शुक्रवारी जामखेड तालुक्यातील चौंडी येथे केली. धनगर समाजाच्या विकासासाठी स्वतंत्र महामंडळ स्थापन करण्याचे सूतोवाच त्यांनी केले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या दोनशे नव्याण्णव्या जयंती उत्सवाचा कार्यक्रम जामखेड तालुक्यातील चौंडी या त्यांच्या जन्मगावी उत्साहात झाला.
येळकोट येळकोट. छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा. अहिल्यादेवींच्या स्मृतीला, त्यांच्या कर्तृत्वाला माझा त्रिवार नमस्कार. खरं म्हणजे व्यासपीठावरील सर्व मान्यवर, भरपूर मोठं व्यासपीठ आहे आपलं, आणि राधाकृष्ण विखे पाटील असतील, रामदास आठवले, अतुल सावे, संजय बनसोडे, बबनराव पाचपुते, शिरसाट, मोनिकाताई राजळे, अण्णासाहेब डांगे, दत्तात्रय भरणे, सुरेश धस, रामभाऊ शिंदे आपले स्वागताध्यक्ष आणि गोपीचंद पडळकर, सुरेश धस. अरे भाई इकडे बसे, पण वरती सांभाळून बाबा, खाली पडा नका, तुला झाडावर उभे आहे तिकडे. हे अहिल्या देवींच्या वरचं प्रेम आहे. आणि सुरेश धस, भरणे, कर्डिले, शिवाजीराव, बाळासाहेब मुरकुटे, भीमराव धोंडे, भाऊ भाऊसाहेब तांबडे, सुरेश भुमरे, सर्व मान्यवर, खूप मोठं व्यासपीठ आहे आणि राज्यभरातून आज अहिल्यादेवींना वंदन करायला, नतमस्तक व्हायला आलेले सर्व अहिल्यादेवींचे भक्त, बांधव, भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे गेल्या वर्षी आजच्या दिवशी राज्याचा मुख्यमंत्री म्हणून मी इथं चोंडीमध्ये आलो होतो आणि यावर्षी देखील योगायोग आहे, मला इथं येण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मी स्वतःला भाग्यवान समजतो.
आणि मी आल्यानंतर इथं घोषणा केली होती की अहमदनगरचं अहिल्यादेवी नगर करणार म्हणून, आणि जे बोलतो तेच करतो. आणि एकदा शब्द दिला आहे, वचनाला जागणारं सरकार आहे आपलं, शब्द पाळणारं सरकार आहे. आणि म्हणून मला अभिमान आहे की गेल्या अनेक वर्ष औरंगाबादचं नाव आणि अहमदनगरचं नाव, धाराशिवचं आपल्या उस्मानाबादचं नाव, संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर, तिकडचं धाराशिव आणि हे पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर हे करण्याचं भाग्य आम्हाला मिळालं. आणि म्हणून यासाठी रामभाऊ आणि गोपीचंद भाऊ आपल्याला सरकार पलटावं लागलं, पण सरकार पलटावून टाकलं आणि अहिल्यादेवी नगर आपण केलं. कारण हे सरकार सर्वसामान्यांचं सरकार आहे, सर्वसामान्यांना न्याय देणार आहे, शेतकरी, कष्टकरी, कामगार, माता भगिनी, युवा, ज्येष्ठ सगळ्यांनाच. आणि म्हणून याचं समाधान आहे आणि अभिमान देखील आहे. आज आपण, मी पाहिलं, मी मागे म्हणजे आता निवडणुकीच्या काळात या देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांचा उमेदवारी अर्ज भरायला वाराणसीला गेलो होतो आणि घाटावर गेल्यानंतर पाहिलं की तिथं देखील पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा मोठा पुतळा पाहायला मिळाला. मी बाजूला उभा राहून नमस्कार करताना फोटो काढून घेतला आणि त्याचा घाट बा तो घाट देखील अहिल्यादेवींनी बांधला. आज त्याचं मोदी साहेबांनी आज त्याचा मोठा घाटाचा वाराणसी घाट त्याचा विकास केला. एक अभिमान वाटला की महाराष्ट्राच्या कन्येचं योगदान फक्त महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण देशभरामध्ये पुण्यश्लोक अहिल्या देवीने आपलं कर्तृत्व गाजवलं. हा आपल्या सगळ्यांचा अभिमान. आणि म्हणून एवढे घाट बांधले, मंदिरं बांधली, आज अशा कर्तृत्ववान आपल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं दोनशे नव्याण्णववी जयंती आहे. मगाशी आपण सांगितलं, तुम्ही बोलला, तुम्ही बोलला तीनशेवी जयंती अण्णासाहेब तुम्ही म्हणाले की त्रिशताब्दी वर्ष असं भव्य दिव्य होईल की सगळ्या संपूर्ण राज्यभरामध्ये, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये पुण्यश्लोक अहिल्या देवींची तीनशेवी जयंती मोठ्या थाटामाटामध्ये साजरी होईल. खऱ्या अर्थाने किती मोठी जयंती केली तरी सुद्धा त्यांच्या कर्तृत्वासमोर खुजीच आहे, कारण त्यांचं कर्तृत्व एवढं महान होतं की आज आपण त्यांच्या ऋणातून उतराई होऊ शकत नाही. कारण समाजसेवेचा हिमालय म्हणजे अहिल्यादेवी, शौर्याची तळपती शमशेर म्हणजे अहिल्यादेवी, असामान्य कर्तृत्वाची लखलखती वीज म्हणजे अहिल्यादेवी, सत्याचा मंत्र आणि विकासाचा तंत्र म्हणजे अहिल्यादेवी. आज एका हातात शस्त्र आणि दुसऱ्या हातात शास्त्र घेऊन या ठिकाणी समाजाचा उद्धार करणाऱ्या अहिल्यादेवींची जयंती आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे जगातले सर्वोत्तम राज्यकर्ते होते. शिवरायांना अभिप्रेत असलेले सुराज्य निर्माण करणाऱ्या अहिल्यादेवी या जगातल्या सर्वोत्तम महिला राज्यकर्त्या होत्या, हे देखील या ठिकाणी मी अभिमानाने सांगतो. आणि या चौंडीच्या या पवित्र भूमीमध्ये त्यांचा जन्म झाला झाला. अण्णा भाऊनी, अण्णा डांगे साहेबांनी सांगितलं पूर्वीची परिस्थिती. आज या मातीचे आपल्यावर झालेले उपकार आपण कधीच फेडू शकत नाही, कधीच फेडू शकत नाही. त्यामुळे या पवित्र या भूमीला देखील मी वंदन करतो, मी नमन करतो आणि आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. खरं म्हणजे लोककल्याणकारी राज्य, सुराज्य म्हणजे काय, हे अहिल्यादेवींनी एकोणतीस वर्ष राज्यकारभार करून दाखवलं. राज्यकारभार, आदर्श राज्यकारभार कसा असतो हे अहिल्यादेवींनी जगाला दाखवलं. आणि खऱ्या अर्थाने आपण पाहिलं त्यांच्या सगळ्या त्यांचा इतिहास, सासरे, पती, मुलगा यांचा अकाली मृत्यू झाल्यानंतर देखील अनेक दुःखांच्या डोंगराला सामोरं जाऊन त्यांनी धीराने सामना केला आणि आपल्या प्रजेलाच, आपल्या रयतेला कुटुंब मानलं त्यांनी, आपल्या रयतेला आपला परिवार मानण्याचं काम केलं आणि त्यांच्या कल्याणासाठी स्वतःला झोकून देण्याचं काम केलं. त्यांचं नाव पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. आणि म्हणून अहिल्यादेवींनी अखंड भारतात आपल्या कार्याचा ठसा उमटवला. आज मी मगाशी बोलत होतो की महेश्वरी साड्यांना मोठी मागणी असते, आज पण फेमस आहे. आणि म्हणून या सिल्कच्या साड्या या अहिल्यादेवींची देणगी आहे. जेव्हा अनेक राज्यात दुष्काळ पडायचा तेव्हा अहिल्यादेवींच्या राज्यातली जनता सिल्कच्या साड्या तयार करून आनंदाने जीवन व्यतीत करत होते. ही दूरदृष्टी, ही प्रजेच्या बद्दल असलेली जी काही प्रेम, दूरदृष्टी, रोजगार निर्माण करण्याचं जे काही विजन होतं ते त्या काळात पाहिलं. रस्ते, महारस्ते बांधण्यासाठी, पर्यटनाला चालना मिळ देण्यासाठी त्या काळी अहिल्यादेवींनी खूप प्रयत्न केले. मगाशी कोणी सांगितलं विहिरी बांधल्या, गोपीचंद तुम्ही सांगितलं विहिरींच्या बद्दल, विहिरी, तलाव, कुंड, घाट बांधले, रस्ते, पूल निर्माण केले, उद्योग धंद्यांना त्याच्या विकासाला प्राधान्य देण्याचं काम पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी केलं. आणि एकदम कठोर अशा वासराखाली, वासराचा रथाखाली मृत्यू झाला. म्हणून निष्पक्ष आणि न्यायप्रिय राजमाता मुलालाही मृत्यूदंड द्यायला निघाल्या. अशी माता, असा राज्यकर्ता कधी पाहिला नाही आपण, कधी पाहिला नाही. आणि म्हणून अनेक त्यांच्या जीवनातल्या गोष्टी आहेत, अनेक प्रसंग आहेत. आणि म्हणून आपल्याला मी एवढंच सांगेन की त्यांनी सोमनाथ, बद्रीनाथ, काशी विश्वनाथ मंदिरांचा जीर्णोद्धार केला, राम मंदिराचा जीर्णोद्धार आता मोदी साहेबांनी केला, तो त्यावेळेस त्यांनी केला. आणि म्हणून विकासासोबत आपली विरासत ही देखील त्यांनी जपली. कारण आपली परंपरा, आपली संस्कृती जोपासण्याचं काम देखील त्यांनी केलं. परंपरांचा आंधळेपणा त्यांनी कधी स्वीकारला नाही. आणि म्हणून त्यांनी एकच धर्म पाळला आणि तो म्हणजे मानवता धर्म. मनुष्य सेवा हीच ईश्वर सेवा समजली. अशा या थोर आज पुण्यश्लोक अहिल्यादेवींची आज जयंती आहे. त्याने दिव्यांग, अनाथ, असहाय्य लोकांचं पुनर्वसन केलं, गोर गरिबांसाठी अन्नछत्र चालवली, धर्मशाळा बांधल्या, प्रजेवर जास्त कराचा बोजा न लादता राज्याचा कोष समृद्ध केला. आणि म्हणून पिकांचं नुकसान झाल्यास जसं आपण आता देतो, पिकांचं नुकसान झालं की नुकसान भरपाई सारा माफी देण्याचं काम अहिल्यादेवींच्या काळात होतं, ते धोरण त्यांनी स्वीकारलं. एक ना अनेक कामं, विधायक कामं त्यांनी केली आणि म्हणूनच संपूर्ण भारतात त्यांनी हे काम केलं. त्या खऱ्या अर्थाने लोकमाता आणि राष्ट्रमाता झाल्या, हा आपल्या सगळ्यांसाठी अभिमानाची बाब. आणि म्हणून आपल्याला अहिल्या देवींचं तेजस्वी रूप आणि कर्तृत्वाचा ठसा जोपासायचा आहे, चिरंतन आपल्याला स्मरणात ठेवायचा आहे, त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण काम करायचं आहे. त्यामुळेच नगर ahmednagar जिल्ह्याचं नाव बदलून ते अहिल्यादेवी नगर करण्याचा निर्णय देखील आपण त्याचमुळे घेतला. पुण्यश्लोक मगाशी मी म्हटलं त्याप्रमाणे तीनशेवी जी जयंती होईल ती भव्य दिव्य जगाला हेवा वाटावा अशीच होईल, त्याबद्दल काळजी करू नका, कारण अहिल्या देवींचा वारसा जपणार हे सरकार, छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून काम करणार हे सरकार. आणि म्हणून हे सरकार पोटात एक पोटात एक नाही, जे आहे ते मोकळे मनाने आपण सांगतो आणि मोकळ्या मनाने जे आहे ते स्वीकारतो. आणि म्हणून आज आपल्या सरकारने देखील मोठ्या प्रमाणावर तसं अहिल्यादेवी, छत्रपती शिवाजी महाराज शेतकऱ्यांच्या बळीराजाच्या पाठी उभे राहायचे, तसंच आपलं सरकार देखील समर्थपणे शेतकऱ्यांच्या मागे उभे राहिलंय. तुम्हाला आठवण म्हणून मी सांगतो, आतापर्यंतच्या इतिहासामध्ये दीड पावणे दोन वर्षाच्या इतिहासात शेतकऱ्यांना सोळा हजार कोटी नुकसान भरपाई देणार हे तुमचं महायुतीचं सरकार आहे. एक पंचेचाळीस हजार कोटींच्या योजना देणार हे महायुतीचं सरकार. एक रुपयामध्ये पीक विमा देणार सरकार हे तुमचं महायुतीचं सरकार आहे. महिलांना सक्षमीकरण करणारं सरकार, लेक लाडकी लखपती योजना देणारं आपलं सरकार, एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत देणार महिलांना हे आपलं सरकार. शेतकरी, कष्टकरी, कामगार, मुली मुलींना, ज्येष्ठ अशा समाजातील सगळ्या घटकांना सोबत घेऊन पुढे जाणार आहे आपलं सरकार. अहिल्या देवींच्या विचारावर आमची नितांत श्रद्धा आहे आणि या विचारांवरच, या आदर्शावर आपला सरकारचा कारभार सुरू आहे. आपलं नागपूरला अधिवेशन जेव्हा होतं त्या अधिवेशनामध्ये काही निर्णय आपण घेतले. धनगर बांधवांसाठी त्यांच्या मेंढ्या, शेळ्या मेंढ्या वन क्षेत्रामध्ये चराईसाठी जात, त्यांना मनाई करतो. आता करत नाहीत ना, आता करणार नाही मनाई. एकनाथ शिंदेचा शब्द आहे आणि मनाई केली मला सांगा, आम्ही बरोबर करतो त्यांना. आणि त्या अधिकाऱ्यांना, वन अधिकाऱ्यांना मग आपण आहे बरोबर. आणि त्याचबरोबर आपल्या राज्य सरकारने केलेल्या योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी एक टास्क फोर्सची आपण नेमणूक केलेली आहे. दहा हजार कोटीची आवश्यकता आणि कुठेही पैसे कमी पडू देणार नाही, हा सरकारचा शब्द आहे. आणि जे आदिवासी समाजाला ज्या योजना मिळतात त्या सगळ्या योजना आपल्या धनगर समाजाला मिळाल्या पाहिजे, हा देखील आपला निर्णय आहे. आणि म्हणून अनेक योजना आपण पंचवीस हजार घरकुलं मगाशी सावे साहेबांनी सांगितलं, आज आपल्या समाजासाठी बांधतोय. विविध योजनांसाठी एकशे चाळीस कोटी रुपये तरतूद केले. त्याचबरोबर विद्यार्थ्यांसाठी विविध ठिकाणी वसतिगृह आपण बांधतोय. मुलींच्या वसतिगृहांना पुण्यश्लोक अहिल्या देवी वसतिगृहाचं नाव आपण सावेजी देऊन टाका. आणि म्हणून यामध्ये स्टँडअप योजनेअंतर्गत धनगर समाजातील जे उद्योजक उद्योग करतील त्यांना देखील न्याय आपण देऊ. जसं अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आपण पंधरा लाख रुपये देतो आणि त्याचं व्याज सरकार भरतं, तशीच योजना आपल्या मुलांसाठी देखील आपण राबवू, हे देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की आपल्या समाजाला जसं आदिवासी समाजाला बावीस योजना आहेत, तशा योजना आपल्या समाजाला देखील आपण या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून सुरू केल्याशिवाय राहणार नाही, हा देखील आपल्याला या ठिकाणी शब्द देतो. खरं म्हणजे आणि मगाशी अण्णा डांगे साहेब म्हणाले, आता इथून पुढं अहिल्याबाई नाही अहिल्या देवीच म्हटलं पाहिजे. तो जी आर सरकार काढेल, कुठेही अहिल्याबाई नाव येणार नाही, कारण ज्यांनी देवत्वा समान काम केलं, ज्यांना देवत्व प्राप्त झालंय, ज्यांनी एक राज्यकर्ता म्हणून आपल्या रयतेला सर्वोच्च स्थान दिलं, त्या पुण्यश्लोक अहिल्या देवींच्या नावासमोर अहिल्यादेवीच लागलं पाहिजे, हे देखील आपण शासनाचा त्याप्रमाणे आपण जी आर काढतो. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की हे सरकार आपल्या आशीर्वादाचं सरकार, हे सर्वसामान्यांचं दीड पावणे दोन वर्षाच्या सरकारमध्ये आपण पाहिलं किती निर्णय घेतले आपण. आज काही निर्णय जे आहेत काही कोर्टामध्ये असतील त्याचे मी भाष्य इथं करत नाही, आचारसंहिता चालू असल्यामुळे. परंतु मी एवढंच सांगतो की आपल्या धनगर समाजाला नेहमी आपण आपल्या सरकारला आशीर्वाद दिलेले आहे. त्यामुळे सरकारचं कर्तव्य आहे की सरकार तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील, हा शब्द या ठिकाणी मी आपल्याला देऊ इच्छितो. आणि म्हणून बाकी रामभाऊ काय, गोपीचंद काय, सगळे आपले काम चालूच असतं. आणि कोणी किती काही म्हटलं तरी सुद्धा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने चार तारीख आपली चांगलीच जाईल. आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना एवढंच सांगतो, मला येण्याचा इथं भाग्य लाभलं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची दोनशे नव्याण्णवी जयंती. या जयंतीला गावागावातून राज्यभरातून आपण इकडे आलेला. दर्याखोऱ्यामध्ये डोंगरावर आपली वस्ती असते आणि म्हणून हे सरकार तुमचं, हे सरकार सर्वसामान्यांचं आणि हा
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, सावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, ahmednagar.